परमेश्वरा, कुठून गाठ पडली? किती गरीब सून माझी.
तुम्हीच बघाय आलता.
हा, मीच बघाय आलते म्हणून माझ्या लेकाची बी जिंदगी बरबाद आणि आमच्या घराचं बरबादी.
काय बरबादी केली म्या काही?
तू बोलू नको, मी तुझ्या बापाला बोलवून घेत असते.
का
आणि माझ्या तोंडाला तोंड देऊ नको आता, माझं टाळकं सरकू नको. माझं जर ही टाळकं सरकलं ना तर तुझी बरी गत नाही मग, अजिबात बरी गत नाही. तुझा भोत भरीते बघा आता मी. मला लय राग आलेला आहे. माझ्या पोराच्या मागं असे कटकारस्थान करते तू. हा, कवापासून हे चालू आहे तुझं फ्रेंडन बिरेंडन हिन कवापासून चालू आहे ग?
काय के लग्नाच्या आधीपासून चालू हे असं.
हा ना, तुला लाज वाटते का सांगायला लग्नाच्या आधीपासून चालू आहे असं?
हा मी थोडंच म्हणते माझा बॉयफ्रेंड आहे, काही बोलायला म्हणून ऐकून घेते म्हणून शांत बसते.
अजून बॉयफ्रेंड कसा असतो ह्याच्यात? आता बॉयफ्रेंड म्हणजे काय मला नाही येत ते म्हणायला. बॉयफ्रेंड कसला अजून सांगा आता.
अर्धा.
बॉयफ्रेंड आता मित्रीन, आता काय नू, आता चॅटिंग वर, आता इंस्टाग्राम वर काय काय आहे ते एकदा सांगून दे. मी म्हणूनच तुझ्या बापा एकदा फैसला करते तुझा.